सुप्रभात आणि नमस्कार सगळ्यांना. तुमचं सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहेत पाटील साहेब आणि त्यांची फॅमिली. सो आपला लास्ट ब्लॉग तुम्ही बघितला असेल पळसदरीचा, त्याच्या लास्ट एंडिंगला मी एक गाणं टाकलं होतं पाटील साहेबांचं. त्याच्या एक्साइटमेंटमध्ये पाटील साहेब पण आज बोलले की आपण फिरायला जाऊया. तुम्ही माझं नाव घेता आणि मला राईट देत नाहीत व्हिडिओमध्ये, मला पण घ्या व्हिडिओमध्ये. सो आपण आज चाललो आहोत वज्रेश्वरी, गणेशपुरी आणि अजून एक दोन ठिकाणं आहेत तिकडची, तर तिथं पोहोचल्यावरती बघूच. आणि संध्याकाळी पण एक प्लॅन आहे, बघू याच व्हिडिओमध्ये कव्हर होईल किंवा त्याच्यासाठी वेगळा सेपरेट व्हिडिओ बनवावा लागेल. सो झाला कव्हर तर तुम्हाला कळेलच, थंबनेलवरती येईलच तो. अदरवाईज आपण त्यासाठी वेगळा सेपरेट व्हिडिओ रेकॉर्ड करू, कारण की तो एक छान आपला एक्सपिरियन्स होणार आहे. फर्स्ट टाइम मी चाललो आहे, नवीनच आहे, सगळ्यांना कळेलच. सो let's go, कसा प्रवास होतोय आपला बघूया. आणि आज वातावरण खूप छान आहे, दिव्य आणि डुगडुग फुल एक्सायटेड आहेत. सो आपण लवकरात लवकर पोहोचायचा प्रयत्न करू. पहिले आपण जाणार आहोत पाटील साहेबांच्या घरी, त्यांच्याकडे त्यांच्या आई वडिलांना आपण भेटूया आणि नंतर मग आपण आपला पुढचा प्रवास सुरू करूया. सो फायनली आम्ही आता पाटील साहेबांच्या घरी पोहोचलो. पाटील साहेब सामान वगैरे काढतायत. कोणतं गाव? खंबाळे ना? खंबाळे गाव आहे. टिटवाळ्यापासून आपल्याला एक तास लागला. सो आपण आता इथे थोडंसं फ्रेश होऊया आणि मग निघूया पुढच्या प्रवासासाठी. पाटील साहेब आता आम्हाला गावात त्यांचं गाव दाखवत आहेत आणि त्यांची जमीन दाखवत आहेत. त्यातला काय हिस्सा मला देतात ते विचारतो. का पाटील देणार का काय हिस्सा मला सांगा.
इथंच या राहायला चाललंय.
सो फायनली आम्ही आता वज्रेश्वरीला पोहोचलो आहोत. अ, थोडा वेळ लेट झालाय आम्हाला, आता वाजले अडीच, पण आपण फिरत फिरत
हो ताई, बेल घ्या, वीस रुपये घ्या भाऊ.
आलेलो आहोत. रविवारच्या हिशोबाने जशी एवढी गर्दी नाहीये.
मंदिराची थोडक्यात माहिती देतो जेवढी मला माहिती आहे. हे मंदिर ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी तालुक्यात येतं आणि ऑफकोर्स या म गावाचं नाव पण वज्रेश्वरी गाव आहे, अ, देवीच्या नावावरून. मंदिराच्या परिसरामध्ये गरम पाण्याचे कुंड आहेत, ते आपण बघूच. आणि आजूबाजूला पण अ, गरम पाण्याचे झरे आहेत. तसेच समोरच तानसा अ, नदी आहे. त्यामुळे ही जागा अ, पर्यटन पर्यटकांच्या अ, नजरेत अ, थोडीफार फेमस आहे. लोक येतात इथे वन डे पिकनिक किंवा स्टे पण करतात. मागे आपल्याला लॉज वगैरे दिसले, तिथे राहण्याची सोय होती भाविकांची. हे मंदिर पूर्वी खूप छोटं होतं, पण जेव्हा चिमाजी अप्पांनी वसईचा किल्ला जिंकला त्यानंतर त्यांनी स्वतःच्या देखरेखीमध्ये या मंदिराचा जीव जीर्णोद्धार केला असं म्हटलं जातं. असं लिहून पण ठेवलेलं आहे. आपला आता मंदिरामध्ये प्रवेश झालेला आहे. सो आपण लवकरच शूज वगैरे काढून ला दर्शनाच्या लाईनीमध्ये जाऊन उभे राहूया.
आपल्या हिशोब मला वाटतंय जास्त गर्दी नाही आहे, बट आपल्याला एक अर्धा तास तरी लागेल असं एक अंदाज आहे.
टिटवाळ्यापासून वज्रेश्वरी मंदिर एक चाळीस किलोमीटर आहे. जर मुंबईवरून कोणी ट्रॅव्हल करत असाल तर ते एक सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर पडतं आपल्याला. आणि मंदिर सकाळी साडेपाच ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत आपल्यासाठी ओपन असतं दर्शनासाठी आईच्या. सो तुम्ही ह्या वेळेमध्ये कधीही येऊ शकता.
सो लाईन सुरू आहे, हळूहळू आपण चाललो आहोत. तोपर्यंत आपण थोडीशी गप्पा पाटील साहेबांसोबत मारूया. पाटील साहेब, मला सांगा आता, पाटील साहेब आजच्या ब्लॉग मध्ये तुम्ही फेमस झालेलात, सो मला एवढं सांगा की आता ही किती बायको, सॉरी किती बायकोला किती वेळा तुम्ही वज्रेश्वरीला घेऊन आलात?
दहा वेळा.
हे किती तुमची पा- घ्यायची फेरी आहे?
दहा दहा.
दहा वेळा. ओके, मग दहा वेळामध्ये आणि आजच्या मध्ये काय फरक आहे?
आज असं बघायला भेटतंय.
आज आपली गर्दी कमी आहे. पावनाला जरी आपण गेलो होतो, सो आपण दहा जण, दहा बारा जण होतो. आज आपण फक्त चार जणच आहोत. सो बघू आता आतमध्ये जाऊया आणि अं, होईल लगेच दर्शन होऊन जाईल आपलं, जास्त वेळ लागणार नाही. सो आपण लवकरात लवकर हे स्थान करून पुढे आपण जाणार आहोत गणेशपुरीला. आमच्या मॅडमला विचारूया की आता आपण फर्स्ट टाइमच वज्रेश्वरीला आलोय, सो कसा एक्सपिरियन्स आहे आतापर्यंत तुमचा?
आतापर्यंत तर प्रवास छान झालाय, दर्शन पण छान होईल. गर्दी आहे थोडी, पण ठीक आहे.
आणि तुमची अं, पोरगी एवढी गळपटलेली काय, झोप झाली नाही का तिची?
नाही, तिची थोडीशी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे थोडी.
तरी पण तुम्ही फिरायला घेऊन आले.
हा, कारण डॉक्टर बोलले बाहेर गेल्यावरती चांगली होते.
आई तुझं ठिकाण ठिकाण वज्रेश्वरी, आई तुझं ठिकाण ठिकाण वज्रेश्वरी. आहे तुझ्या भक्तांची हीच अलंकापुरी, आहे तुझ्या भक्तांची हीच अलंकापुरी. आई तुझं ठिकाण ठिकाण वज्रेश्वरी, आई तुझं ठिकाण ठिकाण वज्रेश्वरी. आई माझी मर्दानी मर्दानी, वज्रेश्वरी ही वज्र गिळुनी. ओ आई माझी मर्दानी मर्दानी, दैत्य मारुनी सारी अवघी धरणी ही थरथरी. दैत्य मारुनी सारी अवघी धरणी ही थरथरी. आई तुझं ठिकाण ठिकाण वज्रेश्वरी, आई तुझं ठिकाण ठिकाण वज्रेश्वरी.
हिरवी साडी चोळी ल्याली, नथ ही नाकात चमकली. हिरवी साडी चोळी ल्याली, सौभाग्याचं लेण शोभते मलवट भाळावरी. सौभाग्याचं लेण शोभते मलवट भाळावरी. आई तुझं ठिकाण ठिकाण वज्रेश्वरी, आई तुझं ठिकाण ठिकाण वज्रेश्वरी.
सो आपलं आता वज्रेश्वरी आईचं दर्शन झालेलं आहे. आपण तिकडून निघालो, आपण पोहोचलो आहोत गणेशपुरीला. गणेशपुरीला मस्त पार्किंगची मागे जागा आहे बघा, पार्किंगची छान सोय आहे. आणि रविवार असून सुद्धा पण गर्दी कमी आहे, कारण की आम्ही लेटच आलो होतो. लेट आल्यामुळे थोडीशी गर्दी मला वाटतं कमी आहे, त्यामुळे आपलं दर्शन पण पटापट होईल असं वाटतंय. सो आपण पटापट आतमध्ये जाऊया आणि दर्शन करून लवकर निघूया, कारण की आपल्याला नंतर वापस जेवायचं पण आहे. सो भूक तर लागली आहे. सो आता आपण वज्रेश्वरीवरून आलो आहे आणि आता पाटील साहेबांच्या घरी जाऊया आणि तिकडून आपण जाऊया महाराजांच्या मंदिरावरती. थोडंसं लेट झालं आहे, पण पाटील साहेब बोलत आहेत की जी रात्रीची लायटिंगमध्ये मंदिर बघण्याची जी मजा आहे ती खूप छान आहे. सो आपण त्यामुळे आपण रात्रीचाच प्लॅन केला आहे, संध्याकाळचा प्लॅन केला की जाऊन आपल्याला ते दृश्य बघता येतील, ती लायटिंग आणि ते मंदिर छान असं लायटिंगमध्ये उजळून दिसतं असं बोलतात. त्यामुळे आपण आता थोडंसं लेटच चाललो आहे.
सो आपण तिथे पोहोचूया. पाऊस भरपूर आहे, त्यामुळे मी काय व्हिडिओ करणार नाही. ट्रॅ जो आपला जो प्रवास आहे तो, आणि रस्ता पण थोडासा खराब आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट मंदिराजवळ जाऊ, मग तिथे आपण आपला व्हिडिओ स्टार्ट करूया.